Hello everybody, welcome to the channel Easy Science and Mathematics. इयत्ता दहावी गणित भाग दोन प्रकरण त्रिकोणमिती यामध्ये आपण पुढचा व्हिडिओ बघणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणमितीय गुणोत्तरे शिकलो, त्याचा सराव तुम्ही केला असेलच. इयत्ता नववीला तुम्ही अशा पद्धतीची समीकरणं पण शिकला आहात, जसे की साइन थिटा बरोबर कॉस नव्वद वजा थिटा, म्हणजे थिटाचं साइन गुणोत्तर हे नव्वद वजा थिटाच्या कॉस गुणोत्तराबरोबर आहे. त्याचप्रमाणे कॉस थिटा बरोबर साइन नव्वद वजा थिटा आणि टॅन थिटा गुणिले टॅन नव्वद वजा थिटा बरोबर एक. ही जी समीकरणं आहेत ही आपण नियत इयत्ता नववीला शिकलो आहोत, ती कशी आली हे नववीच्या पुस्तकात तुम्ही बघू शकता. इयत्ता दहावीला आपल्याला काही त्रिकोणमितीय नित्यसमानता शिकायच्या आहेत, म्हणजे त्रिकोणमितीय नित्य समीकरणं शिकायची आहेत. त्यासाठी इथे आकृती आपण काढलेली आहे. काटकोन त्रिकोण ए बी सी काढलेला आहे, सी कोनाचं माप थिटा दिलेलं आहे. आपण साइन थिटाचे गुणोत्तर शिकलो. साइन थिटा बरोबर समोरील बाजू छेद कर्ण. थिटा कोनासमोरील बाजू आहे ए बी आणि कर्ण आहे ए सी, आणि म्हणून साइन थिटा बरोबर गुणोत्तर आलं ए बी छेद ए सी. त्याचप्रमाणे कॉस थिटा बरोबर लगतची बाजू छेद कर्ण. मग थिटा कोनाची लगतची बाजू आहे बी सी, म्हणून बी सी छेद ए सी लगतची बाजू छेद कर्ण असं कॉस थिटा हे गुणोत्तर आलं. आपल्याला नित्य समीकरण मिळवायचं आहे, त्यासाठी आपण ही कृती करत आहोत. आता पायथागोरसचा सिद्धांत तुम्हाला माहिती आहे. मग या त्रिकोण ए बी सीमध्ये पायथागोरसच्या सिद्धांतानुसार ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग बरोबर ए सी वर्ग, म्हणजे काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज बरोबर कर्णाचा वर्ग. आता इथे दोन्ही बाजूला आपण ए सी वर्गने भागलं, म्हणजेच मग ए बी वर्ग भागिले ए सी वर्ग अधिक बी सी वर्ग भागिले ए सी वर्ग बरोबर ए सी वर्ग भागिले ए सी वर्ग. आता इथे उजवीकडे ए सी वर्ग छेद ए सी वर्ग बरोबर येणार आहे एक. आणि आता डावीकडे बघा, इथे आपण हा जो वर्ग आहे तो अंश आणि छेद असा मिळून लिहिलेला आहे. हेच गुणोत्तर आपण खाली लिहिलेलं आहे, फक्त कंस करून आपण वर्ग केलेला आहे. मग ए बी छेद ए सीचा वर्ग अधिक बी सी छेद ए सीचा वर्ग, पण इथे आपण वर काय दाखवलाय, ए बी छेद ए सी, ए बी छेद ए सी बरोबर साइन थिटा आणि बी सी छेद ए सी बरोबर कॉस थिटा. मग त्याच किमती इथे टाकलेल्या आहे. ए बी छेद ए सी म्हणजे साइन थिटा म्हणजे साइन वर्ग थिटा अधिक बी सी छेद ए सी म्हणजे कॉस थिटा, कॉस वर्ग थिटा बरोबर एक. मग हे पहिलं नित्य समीकरण आपल्याला मिळालं, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. तर हे पहिलं नित्य समीकरण आहे.
आता दुसरं नित्य समीकरण मिळवण्यासाठी या समीकरणालाच आपण साइन वर्ग थिटाने भागलं आणि म्हणून इथे आपण लिहिलेलं आहे दोन्ही बाजूला साइन वर्ग थिटाने भागून. मग साइन वर्ग थिटा भागिले साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा भागिले साइन वर्ग थिटा बरोबर एक छेद साइन वर्ग थिटा. इथे साइन वर्ग थिटा भागिले साइन वर्ग थिटा आलं एक अधिक कॉट वर्ग थिटा. आपल्याला माहिती आहे, आपण आधीच्या व्हिडिओत शिकलो आहोत की कॉस थिटा छेद साइन थिटा बरोबर कॉट थिटा आणि म्हणून इथे काय आलं कॉट वर्ग थिटा बरोबर एक छेद साइन वर्ग थिटा. साइनचा व्यस्त आहे कोसेक आणि म्हणून एक छेद साइन वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा. आणि हे दुसरं नित्य समीकरण आपल्याला मिळालं की एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा. यानंतर तिसरं नित्य समीकरण मिळवण्यासाठी पहिलं जे समीकरण मिळालं होतं आपल्याला साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, त्याच्या दोन्ही बाजूला कॉस वर्ग थिटाने आपण भागलेलं आहे. मग साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा बरोबर एक छेद कॉस वर्ग थिटा. दोन्ही बाजूला आपण कॉस वर्ग थिटाने भागलं. इथे मधलं जे पद आहे कॉस वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा बरोबर येणार आहे एक. त्याचप्रमाणे आपण शिकलो साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर टॅन थिटा आणि म्हणून इथे काय आलं साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा बरोबर टॅन वर्ग थिटा आणि कॉसचा व्यस्त सेक, मग एक छेद कॉस वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा म्हणजे टॅन वर्ग थिटा अधिक एक बरोबर सेक वर्ग थिटा. मग हेच समीकरण आपण या पद्धतीने लिहिलं एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. हे तिसरं नित्य समीकरण आपल्याला मिळालं. लक्षात ठेवा, ही तीनही नित्य समीकरणं आपल्याला सराव संच सहा पॉईंट एक मधील उदाहरणं सोडवण्यासाठी लागणार आहेत. त्याचप्रमाणे त्रिकोणमितीय गुणोत्तरातील परस्पर संबंध सुद्धा आपण इयत्ता नववीला शिकलो आहोत, त्याची उजळणी आपण इथे करणार आहोत. ही समीकरणं किंवा हा त्रिकोणमितीय गुणोत्तरातील परस्पर संबंध आपल्याला सिद्ध करा या पद्धतीची जी उदाहरणं सोडवायची आहेत त्याच्यासाठी आपल्याला उपयोग होणार आहे. आपण शिकलो साइनचा व्यस्त आहे कोसेक, म्हणजेच एक छेद साइन थिटा बरोबर कोसेक थिटा. जर आपण साइन थिटा उजवीकडे आला तर तो गुणिले होईल आणि मग आपल्याला काय मिळेल साइन थिटा गुणिले कोसेक थिटा बरोबर एक. मग एक छेद साइन थिटा बरोबर कोसेक थिटा म्हणून साइन थिटा गुणिले कोसेक थिटा बरोबर एक.
त्याचप्रमाणे कॉस, कॉसचा व्यस्त आहे सेक, मग एक छेद कॉस थिटा बरोबर सेक थिटा. हा कॉस थिटा जर आपण इकडे आणला तर गुणिले होईल आणि मग आपल्याला मिळेल कॉस थिटा गुणिले सेक थिटा बरोबर एक आणि एक छेद टॅन थिटा बरोबर कॉट थिटा, टॅनचा व्यस्त कॉट आणि म्हणून हा टॅन थिटा इकडे आणला तर गुणिले होईल आणि मग टॅन थिटा गुणिले कॉट थिटा बरोबर एक. तर हा त्रिकोणमितीय गुणोत्तरातील परस्पर संबंध सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, एकदा त्याची उजळणी करायची आहे. यानंतर आपल्याला काही कोनांच्या मापांची त्रिकोणमितीय गुणोत्तर बघायची आहेत. इयत्ता नववीला तुम्ही साइन, कॉस आणि टॅन गुणोत्तरांसाठी शून्य अंश, तीस अंश, पंचेचाळीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश या कोनांच्या मापांची गुणोत्तर बघितलेली. तो तक्ता तुम्ही बघितलेला आहे. आपण इयत्ता दहावीला पुढची तीन गुणोत्तरं शिकलेलो आहोत आणि म्हणून हा पूर्ण तक्ता आपण इथे बघणार आहोत. इथे साइन शून्य शून्य, साइन तीस एक छेद दोन, साइन पंचेचाळीस एक छेद करणी दोन, साइन साठ करणी तीन छेद दोन आणि साइन नव्वद बरोबर एक. मग अशा पद्धतीने इथे आपल्याला सर्व गुणोत्तरांच्या किमती या तक्त्यामध्ये दिलेल्या आहेत. तुमच्या पुस्तकात हा तक्ता आहे, हा तक्ता तुम्ही पाहू शकता. हा तक्ता परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे कारण त्रिकोणमितीवर आधारित जी लेखी गुण उदाहरणं आहेत त्या उदाहरणांसाठी आपल्याला काही ठराविक कोनांच्या गुणोत्तरांच्या किमती लागतात आणि त्यासाठी आपल्याला हा तक्ता लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग हा तक्ता पाठ करायचा का? तर नाही. हा तक्ता कसा तयार करायचा हे तुम्हाला इथे सांगितलं जातंय, त्याचा तुम्ही नीट अभ्यास करा. त्रिकोणमितीय गुणोत्तरांचा तक्ता तयार करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने तक्ता आखू शकतात. तुम्हाला पेपर आधी मिळतो अर्धा तास आधी, तेव्हा उत्तरपत्रिकेच्या शेवटी तुम्ही असा तक्ता जर करून ठेवला तर त्रिकोणमितीवर आधारित उदाहरणं सोडवताना किमती शोधायला तुम्हाला वेळ लागणार नाही. मग आता इथे शून्य, तीस, पंचेचाळीस, साठ, नव्वद अंश कोन इथे लिहिलं. इथे डावीकडे त्रिकोणमितीय गुणोत्तर असं म्हटलेलं आहे आणि इथे सर्व सहा गुणोत्तर म्हणजे sine, cos, tan, cosec, sec आणि कॉट अशी गुणोत्तरं इथे लिहिलेली आहेत आणि आता आपल्याला त्याच्या किमती शोधायच्या आहेत. मग त्या किमती शोधण्यासाठी काय करायचं, या कोनांच्या मापांच्या वर शून्य ते चार अंक लिहायचे, शून्य, एक, दोन, तीन आणि चार. प्रत्येक किमतीला त्या ठिकाणी चारने भागायचं.
प्रत्येक किमतीला चारने भागायचं आणि प्रत्येक संख्येचं वर्गमूळ घ्यायचं, प्रत्येक संख्येचं वर्गमूळ घ्यायचं. असं केलं की तुम्हाला पहिलं जे साइन थिटाच्या किमती आहेत त्या मिळणार आहेत. आता बघा शून्य भागिले चार, ठीक आहे, शून्याला चारने भागलं तर भागाकार शून्य येणार आहे, शून्याचं वर्गमूळ शून्य आणि म्हणून साइन शून्य आलं शून्य. तर अशा पद्धतीने आपल्याला पहिली किंमत मिळाली. त्यानंतर एक छेद चार, एकाचं वर्गमूळ एक, चाराचं वर्गमूळ दोन आणि म्हणून साइन तीसची किंमत आली एक छेद दोन. आता साइन पंचेचाळीस, आ साइन पंचेचाळीस इथे आहे करणी दोन छेद चार. आपण जर इथे भाग दिला तर बे एक बे, बे दुने चार, ठीक आहे. मग एकाचं वर्गमूळ एक आणि दोन ही अपरिमेय संख्या आहे, तिचं वर्गमूळ पूर्ण संख्या येत नाही आणि म्हणून पंचेचाळीस साइन पंचेचाळीसची किंमत आली एक आणि करणी दोन, एक छेद करणी दोन, एकाचं वर्गमूळ एक आणि दोन हा करणी चिन्हातच राहणार आहे. साइन पंचेचाळीसची किंमत मिळाली. नंतर साइन साठ, इथे करणी तीन छेद चार आहे, तीन ही करणी तीन ही अपरिमेय संख्या आहे, त्यामुळे तीन हा वर्गमुळाच्या चिन्हातच राहील आणि चाराचं वर्गमूळ दोन आणि म्हणून साइन साठची किंमत आली करणी तीन छेद दोन. आणि इथे चार भागिले चार, चार एक चार, एक आला भागाकार, एकाचं वर्गमूळ एक आणि म्हणून साइन नव्वदची किंमत आली एक. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला साइन थिटा या सर्व कोनांसाठी साइन थिटाच्या किमती आपल्याला मिळाला. आता पुढे कॉस थिटाच्या किमती करण्यासाठी काय करायचं, ही जी पहिली ओळ आहे तीच उलट लिहून काढायची, म्हणजे एक, नंतर करणी तीन छेद दोन, नंतर एक छेद करणी दोन, एक छेद दोन आणि शून्य. म्हणजे कॉस शून्य एक, कॉस तीस करणी तीन छेद दोन, कॉस पंचेचाळीस एक छेद करणी दोन, कॉस साठ एक छेद दोन आणि कॉस नव्वद शून्य. मग बाकीची गुणोत्तराचा परस्पर संबंध आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपण बाकीच्या किमती शोधू शकतो. टॅन थिटा म्हणजे काय, साइन थिटा भागिले कॉस थिटा. मग तुम्ही साइन थिटा भागिले कॉस थिटा केले की तुम्हाला टॅन थिटाच्या किमती मिळतील. बघा, शून्य भागिले एक शून्य, नंतर एक छेद दोन भागिले करणी तीन छेद दोन हा भागाकार केल्यावर आलं एक छेद करणी तीन, नंतर एक छेद करणी दोन भागिले एक छेद करणी दोन टॅन पंचेचाळीसची किंमत आली एक आणि टॅन साठ करणी तीन छेद दोन भागिले एक छेद दोन करणी तीन आणि टॅन नव्वद काय बघा एक भागिले शून्य, शून्याने भागणे ही क्रिया जी आहे ती गणितामध्ये निरर्थक क्रिया आहे, तेव्हा ते शक्य नाही आणि म्हणून टॅन नव्वदची किंमत इथे काय आली ठरवता येत नाही, आपण टॅन नव्वदची किंमत ठरवू शकत नाही. तर इथे आपण टॅन थिटाच्या किमती शोधल्या. मग आता पुढचे जे आहे ते याचे व्यस्तच आहे.
जसं कोसेक थिटा हा साईनचा व्यस्त आहे, सेक थिटा हा कॉसचा व्यस्त आहे आणि कॉट थिटा हा टॅनचा व्यस्त आहे. या गुणोत्तरांच्या अंश आणि छेदाची उलटापालट केली की आपल्याला त्याच्या व्यस्त गुणोत्तरांच्या किमती मिळणार आहे. तर इथे हा तक्ता जो आहे हा तक्ता मग पाठ करण्याची गरज नाही. तुम्ही ही जर ट्रिक वापरली, इथे सुरुवातीला जे सांगितलेली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला साईन थिटाच्या किमती मिळतात आणि पहिली ओळ मिळाली की तुम्ही बाकीच्या किमती या तक्त्यामधल्या सहजपणे शोधू शकतात. तर आपण इथे त्रिकोणमितीय गुणोत्तरातील परस्पर संबंध, त्यामुळे त्याचप्रमाणे काही कोनांच्या मापांचे गुणोत्तरांचा तक्ता आपण शिकलो आहोत आणि मग यावर आधारित उदाहरणं सराव संच सहा पॉईंट एकमध्ये आहेत आणि सहा पॉईंट दोनमध्ये सुद्धा आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सहा पॉईंट एक आणि सराव संच सहा पॉईंट दोनमधील उदाहरणं घेणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.